हाय फ्रेंड्स, मी Amruta ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आज तुम्हाला एक मी मस्त साधी आणि सिम्पलशी हेअरस्टाईल दाखवणार आहे. कुठल्या पण ड्रेसवर किंवा साडीवर सूट होईल अशी हेअरस्टाईल, साधी पण सिम्पल आणि लवकर होण्यासारखी. चला मग. हे यार, हे बघा काय झालं, माझ्या हातातून क्लिपच तुटला. बघू शकता, तुटूनच गेला, दोनच झाले त्याचे. तर फ्रेंड्स, चला स्टार्ट करूया, दाखवते तुम्हाला. मधनं भांग काढायचा एक, मग तिथून असं छोटंसं छोटे छोटे केस काढून घ्यायचे. हे असे रोल करून घ्यायचे. आपल्या ह्या भागात जेवढे बसतील ना तेवढे करून घ्यायचे. दाखवते तुम्हाला. अजून एक असं करून घेतला रोल, परत एक घ्यायचा. बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला पहिलं जर एक छोटीशी अशी बट काढून घ्यायची, थोडी केस समोर ठेवण्यासाठी. परत लावून टाकायची क्लिप. तर अजून थोडेसे केस घ्यायचे. माझे 3 बसतात, कोणाचे 2 किंवा 4 पण बसू शकतात. जसं बसेल तसं लावून घ्यायचं. असं रोल रोल करून झाले. ह्या बाजूची झाली, तुम्हाला ह्या बाजूची दाखवला आता. परत सेम थोडीशी केस घ्यायची इथनं काढून. ह्याच्यावर वेणी किंवा आंबाडा पण घालू शकतो, करू शकतो आपण. आणि ओपन हेअर्स पण ठेवू शकतो. ड्रेस, साडी <clears throat> कशावर पण इझिली मॅच होऊन जातं, ते सूट होऊन जातं. परत दुसरा रोल घ्यायचा.
अजून एक रोल करून घ्यायचा. झाले आपले 3 रोल. थोडे इथून समोरून आपल्याला आवडत असतील तर समोरचे केस काढायचे. समोरचे हेच असे काढून घ्यायचे. झाली आपली हेअरस्टाईल. फ्रेंड्स बघू शकता, अशी सुंदर अशी हेअरस्टाईल साडीवर किंवा ड्रेसवर सूट होईल अशी. तुम्हाला दाखवते. ते कॅमेरा धरायला कोण नाही आहे, पण मी दाखवते तुम्हाला. मागणं बघू शकता, साधी सिंपल पण खूप छान वाटते आणि इझी, आणि असे खूप आता घालतात. तर फ्रेंड्स, तुम्हाला हेअरस्टाईल कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आणि जर कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज जाऊन सबस्क्राईब.